शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आता सध्या पावसाचा ऋतू चालू आहे आणि हे बघा, आपण प्रत्यक्षात बघत आहे की चिमण्या आपलं घरटं किती मजबूत बनवत आहेत. म्हणजे या चिमण्या असं दर्शवत आहेत की येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये खूप पावसाचं प्रमाण वाढणार आहे हे दर्शवत आहे. अजून ह्यांचं घरट्याचं काम तयारीमध्ये चालू आहे. हे बघा, अजून त्यांचं घरट्याचं काम पूर्ण झालेलं नाही. म्हणजे येणाऱ्या कालावधीमध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे असं हे चिमण्या दर्शवत आहेत. हे बघा, आपण हे प्रत्यक्षात बघत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण शेतातील कामे पूर्वतयारी करून घेणे गरजेचं आहे, कारण येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस येणार आहे हे चिमण्या चांगल्या पद्धतीने दर्शवत आहेत. हे लक्षात घेऊन आपण जे काही शेतातील कामं आहेत ते आपण पूर्व तयारीने करून घेणे गरजेचे आहे. धन्यवाद.